Kalyan तरुणीला झालेल्या मारहाणीचा संपूर्ण घटनाक्रम आता समोर आलाय. एनडीटीव्हीच्या हाती संपूर्ण CCTV समोर आलेला आहे. आरोपी गोकुळ झा आणि त्याच्या कुटुंबाकडून दोनदा मराठी रिसेप्शनिस्टला दोनदा मारहाण झाली आहे. पहिल्यांदा जेव्हा मारहाण झाली त्यानंतर तरुणीनं संतापातून आरोपी गोकुळ झा याच्या वहिनीच्या कानाखाली लगावली आहे आणि यानंतर पुन्हा एकदा गोकुळ झा याने तरुणीला मारहाण केली आहे. Kalyan तरुणी मारहाण प्रकरणी ही अपडेट समोर आली आहे. दरम्यान संध्याकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी आणि पन्नास सेकंदाला तरुणी आरोपीची बाचाबाची झाली आणि यावेळी त्याचं संपूर्ण कुटुंब तिथं होतं. आरोपीच्या वहिनीनं आरोपी गोकुळला तिथून बाहेर काढलं. तर ही संध्याकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांची घटना आहे. तरुणी आरोपीची बाचाबाची झाली.
पाठवायचं.
तर संध्याकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी या तरुणी आणि आरोपीची बाचाबाची झाली आणि त्यावेळी आपण पाहतोय त्याचं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी होतं. दरम्यान संध्याकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी चौदा सेकंदाला आरोपीने तरुणीला लाथ मारली, पण तरुणी थोडक्यात वाचली आणि त्यानंतर पुन्हा एकदा आरोपीच्या वहिनीने आणि भावाने त्याला बाहेर काढलेला आहे. तर हा संपूर्ण घटनाक्रम आपण पाहतोय. संध्याकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी या आरोपीने तरुणीला लाथ मारली, पण तरुणी त्यात थोडक्यात वाचली आणि त्यानंतर पुन्हा एकदा आरोपीच्या वहिनीने आणि भावाने त्याला बाहेर काढलेलं दिसतंय. हा सगळाच घटनाक्रम CCTV मध्ये कैद झालाय. NDTV मराठीच्या हाती हे फुटेज लागलंय. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आणि बावीस सेकंदांनी आपल्याला झालेल्या मारहाणीच्या संतापानंतर या तरुणीनं आरोपीच्या वहिनीच्या कानाखाली मारली आणि यानंतर आरोपीने पुन्हा क्लिनिकमध्ये येत बेदम मारहाण केली आहे. तर सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आरोपीकडून या तरुणीला पुन्हा मारहाण झाली आणि आपल्याला झालेल्या मारहाणीच्या संतापानंतर या तरुणीने आरोपीच्या वहिनीच्या कानाखाली मारली आणि यानंतर आरोपीने पुन्हा क्लिनिकमध्ये येऊन तिला बेदम मारहाण केली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अमजद खान आहे. अमजद, आता आणखी एक नवीनच CCTV फुटेज समोर यात सहज दिसतंय की ही तरुणीने आधी मारहाण केली आहे, त्या वहिनीच्या कानाखाली मारली आहे तिने.
दीपाली, जी घटना घडली होती त्या घटनेचा संपूर्ण CCTV आता एनडीटीव्हीच्या हाती लागला. या घटने या ही जी घटना जी सुरुवात झाली होती ते एक डॉक्टर च्या केबिनमध्ये मजाव केल्याने रिसेप्शनिस्टने त्या तरुणी जी होती त्याच्या सोबत आरोपी गोकुळ झा याचा वाद झाला. या वादानंतर आरोपी गोकुळ झा याने तरुणीला शिवीगाळ सुरू केली आणि तो आधी त्या तरुणीला लात मार लात मारतोय आणि गोकुळ झा याचे कुटुंब त्याला घेऊन बाहेर पडताय. नंतर संतापलेल्या तरुणीने गोकुळ झा याच्या वहिनीला कानाखाली मारली. त्यानंतर परत गोकुळ झा येतो आणि त्या तरुणीला बेदम मारहाण करतो. त्या तरुणीने मान्य मारहाण केली हे मान्य आहे, परंतु या तरुणीने मारहाण केली होती गोकुळ झा याच्या वहिनीला, तर त्याची रितसर कंप्लेंट केली, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करा. तुम्ही त्याला शिक्षा द्यायला म्हणजे आरोपी शिक्षा द्यायला म्हणजे गोकुळ झा शिक्षा द्यायला गेला आणि त्या ठिकाणी त्या तरुणीला बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेमुळे या किंवा त्या तरुणीने कानशील लावली त्यामुळे आरोपी गोकुळ झा याचा गुन्हा कमी होत नाही. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला आहे आणि ज्या तरुणीने पीडित तरुणीने गोकुळ झा याच्या वहिनीला मारहाण केली आहे तर त्या संदर्भात पोलीस एनसी दाखल करू शकतात, तक्रार असेल तर एनसी दाखल करू शकतात. परंतु आधी गोकुळ झाने सुरुवात केली होती आणि संतापलेल्या तरुणीने नंतर त्या महिलेला मारहाण केली त्याच्या वहिनीला, हे पण चुकीचं आहे. त्या विरोधात देखील पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. परंतु गोकुळ झा याचा गुन्हा कमी होत नाही, तो तो परत आला आणि परत त्या मुलीला बेदम मारहाण केली. आता या अनुषंगाने पोलीस तपास करीत आहेत. दीपाली.
निश्चितच अमजद, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतो हे CCTV फुटेज हाती लागलेलं आहे. संध्याकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी या अडतीस मिनिटांनी या सेकंदाला तरुणी आरोपीची बाचाबाची झाली आणि त्यावेळी त्याचं संपूर्ण कुटुंब तिथे होतं. आणि त्यानंतर जवळपास सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी या आरोपीने तरुणीला लाथ मारली आणि ही तरुणी त्यात थोडक्यात बचावली आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आरोपीच्या वहिनीनं आणि भावानं त्याला बाहेर काढलं. सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी बावीस सेकंदाला आपल्या झालेल्या मारहाणीच्या संतापानंतर या तरुणीनं आरोपीच्या वहिनीच्या कानाखाली मारली आणि त्यानंतर मग आरोपीनं पुन्हा क्लिनिकमध्ये येऊन तिला बेदम अशी मारहाण केली आहे. तर हा संपूर्ण घटनाक्रम या सीसीटीव्ही मध्ये उलगडलाय.